तो अपक्ष जरी असला तरी त्याच्यामध्ये एक धमक आहे. या ठिकाणी काम करण्याची त्यांनी मतदारांनी देखील त्याची शैली पाहिलेली आहे. अनेक वेळेला त्यांच्या अनेक समस्यासाठी तो धावून गेलेला आहे, हे प्रत्यक्ष मतदारांनी पाहिलेलं आहे. त्याची पावती त्याला द्यावी की 15 तारीख ही एक दिवस मतदारांनी या 4 उमेदवाराला द्यावी. 4 उमेदवारासाठी त्यांच्या ठिकाणी येऊन मतदान करावं आणि पुढचे 1825 दिवस म्हणजेच जवळपास 49,275 तास त्या नगरसेवकाकडून मतदाराला मिळावेत, एवढीच माझी भावना असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून माझा मुलगा वल्लभ हा भारतीय जनता पक्षाचं काम, पार्टीचं काम करतो आणि त्या अनुषंगानं एक वैचारिक पातळी लक्षात घेता त्यांनी उमेदवारी पक्षाकडे मागितली आणि उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आमच्याही मनात होतीच. बाहेरूनही आम्हाला त्या चर्चेतून सगळे अंदाज येत होते. त्या अनुषंगानं आम्ही त्याला उमेदवारी घेण्यापासून आम्ही काही रोखलं नाही किंवा एक या प्रभागामध्ये विकासाच्या कामाच्या दृष्टीनं मागच्या काळामध्ये माझाही प्रयत्न होता, ही माझ्या प्रभागामधले लोक जाणतात आणि अशा अनेक कामं माझ्याही माध्यमातून मी पूर्ण केलेली आहेत. तसं माझ्याही मुलांनी पुढच्या काळामध्ये तो वारसा चालवावा अशी माझीही भावना झाली आणि त्यामुळे त्यांनी उमेदवारी मागणं हे काही गैर नव्हतं, त्यामुळे उमेदवारी मागितली. आणि आता जो आहे तो अपक्ष लढतोय म्हणून माझाही त्याला विरोध नाही आहे. त्याचं कारण असं आहे की प्रभागातूनच त्याच्या उमेदवारीला प्रोत्साहन मिळालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून तो भाजपचं काम करतो आणि मी स्वतःच नाही तर अनेक इथल्या नागरिकांनी देखील ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेस याला कुठल्या अडचणी किंवा समस्यांचं साठी नागरिकांचा, मतदारांचा फोन येतो, त्या त्यावेळेस तो स्वतः हातातली कामं सोडून गेलेला आहे तो.
नक्कीच. सर, आम्ही जेव्हा प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये वार्तांकन करत असताना फिरत असतो तेव्हा जितका प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना नाही तितका प्रतिसाद काँग्रेसच्या उमेदवारांना नाही, परंतु तितकं जास्त नाव, प्रामुख्यानं नाव वल्लभ विश्वास वावरे असं या प्रभागामध्ये घेतलं जाते. नेमकं हे जे मतदारांच्या मनामध्ये आपण घर करून ठेवलात, नेमकं त्याचं काय मूळ आहे?
हे ते मागच्या का निवडणुका तोंडावर ठेवून माझ्या मुलांनी या प्रभागामध्ये उमेदवारी मागितली नाही आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी कामही केलेली नाहीत. वास्तविक पाहता हे मागच्या अनेक वर्षापासून हा काम करत आलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, वार्डाचा शक्ती केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्याशी संलग्न राहून इथं कुठल्याही ह्याचा हे न करता तो त्या ठिकाणी कार्यकर्त्याशी संलग्न राहून त्यांनी जी पडेल ती कामं पक्षाची केली.
क्षणभर खेद वाटला, परंतु जर आपण काम करण्याचा वसाच घेतलेला असेल तर तो आपल्याला पक्षानं तिकीट नाही दिलं तरी आपण अपक्ष म्हणून जनतेच्या कार्यक्रम म्हणजे भागातल्या लोकांच्या आग्रहाखातर आपण उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि निश्चितच आम्हाला असं वाटलं की त्याच्या स्वतःच्या इच्छेपेक्षाही प्रभागातील लोकांच्या इच्छेनुसार तो निवडणूक लढवत आहे, म्हणून आम्हीही त्याला घरातून प्रोत्साहन दिलं. आजोबा आत्मारामपंत वावरे हे रजाकारच्या काळात सुद्धा जे आहे ते त्या भागामध्ये शिक्षण देण्याचं काम घोड्यावर फिरून त्या पंचक्रोशीतील नागरिकांना त्या काळात दिलेलं आहे.
नागरिक.
वल्लभनी सुद्धा जे आहे ते वयाच्या 18-19व्या वर्षी हा वसा तो पुढे चालू ठेवला. आमच्याही कल्पनेत कधी आलेलं नव्हतं, परंतु त्याच्या कल्पनेत आलं की जे बेवारस व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याचा अंत्यविधी कोणी करायचा, तर तसे अंत्यविधी त्यांनी जे आहे ते पोलीस खात्याशी संपर्क करून अशी काही मृत झालेली व्यक्ती त्यांची अंत्यविधी त्यांनी त्याच्या मित्रांच्या सहकार्याने केले आणि ते काम त्यानं पुढे मित्रांच्या सहकार्यानं आजही करतो आहे.
तून प्रभाग क्रमांक 15तील सर्व मतदारांना यांनी जे आहे ॲटोरिक्षा असेल, नारळ असेल, नगारा असेल आणि महत्त्वाचं म्हणजे छत्री, त्या छत्रीवरती मतदानाचा शिक्का मारावा, बहुमतानं निवडून द्यावं आणि एक प्रभागातील समस्या सोडवण्याची एक संधी माझ्या मुलाला निर्माण करून द्यावी, असंही यांनी इथं आवाहन केलेलं आहे. खरं पाहिलं तर हे दोन तरुण, मी तरुण अशासाठी म्हणतोय जे तरुणाला सुद्धा लाजवतील अशा कल्पकता, अशा गोष्टी यांच्या डोक्यामध्ये आहेत. या विचारांनी हे पेटून उठलेले हे दोन तरुण आहेत आणि यांनी आपल्या मुलाला या आखाड्यामध्ये उतरवलेलं आहे. या मुलांच्या पाठीमागं आता जनता किती राहते येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला समजणार आहे. 15 तारखेला मतदान आहे. मतदान रूपी आशीर्वाद सर्व जनतेने वल्लभ विश्वास वावरे यांना द्यावा अशी ही अपेक्षा यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्या अपेक्षा सार्थ ठरो या अपेक्षेसह मी इथं थांबतो.